80 रुपये पाव.
हाय, कसे आहात तुम्ही सर्वजण? I really hope that तुम्ही सर्वजण छान असाल आणि येस, आम्हीसुद्धा सर्वजण छान आहोत. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे कान्हा अँड मम्मा. सो आज आहे गुरुवार, आज दीपपूजन आहे आणि त्याचबरोबर आषाढ अमावस्या आहे आणि उद्यापासून जे आहे श्रावणाला सुरुवात होणार आहे. मी आज लवकर उठले, तशी खूप लवकर उठले होते, कारण साधारण 4 वाजता मी उठले होते, कारण मला खूप सारं काम करायचं होतं. उठल्यानंतर अगोदर मी घर क्लीन केलं, कारण सण वगैरे असेल तर मी सगळ्यात अगोदर झाडू पोछा जो काही आहे तो अगोदर आटपून घेऊन त्यानंतर मग बाकीची कामं करत असते, कारण घर जरा प्रसन्न वाटतं म्हणून. आणि उठल्यानंतर जितकी देवघरातलं जे काही सामान होतं ना, देवाचे वस्त्र, त्यांच्या माळा या सगळे घासून काढले. त्याचबरोबर आज दीपपूजन होतं, त्यामुळे जेवढे काही दिवे होते ना तेवढे छान चकचक उजळून घेतले. अगदी हळदी कुंकाचं जे पंचपाळ आहे ना, त्याला आमच्याकडे पंचपाळ म्हणतात, तर ते सुद्धा घासून स्वच्छ पुसून घेतलं, कारण आज दीपपूजन आहे, त्यानंतर श्रावण महिन्याची सुरुवात पण होणार आहे. आणि श्रावण महिन्याची सुरुवात म्हणजे खूप सारे सण वार व्रत वैकल्ये यांची सुरुवात. तर म्हटलं सगळं स्वच्छ करून घेऊया आजच. तर साधारण 4 ते 7 मला वाजलेले आहेत हे सगळं करायला, कारण मला जे आहे पूर्ण देवघर पण साफ करायचं होतं. तर साधारण 7 वाजता मी आंघोळ वगैरे झालेली होती, कारण उठल्या उठल्या अगोदर आंघोळ करून मगच मी कामाला सुरुवात केली आणि त्यानंतर जे आहे ना देवपूजेला सुरुवात केलेली आहे. तर फुलं घरात होती थोडीशी, आणि पण बाल्कनीमध्ये ना खूप छान अशी गुलाबाची फुलं उगवलेली होती. तसं तर फुलं मला तोडावीशी वाटत नाहीत आणि मी तोडतही नाही बाल्कनीतले फुलं, कारण मला वाटतं फुलं ही झाडावरच छान दिसतात. पण आता पर्याय नव्हता, कारण बाजारातून आणली नव्हती, म्हणून म्हणलं चला बाल्कनीतलीच तोडूया. तर काही गुलाबाची होती, त्यानंतर ह्याची स्वस्तिकची उगवलेली होती आणि त्याचबरोबर ना सध्या कृष्णकमळाची भरपूर फुलं उगवत आहेत, रोज 2-3 2-3 होत आहेत. पण प्रॉब्लेम असा आहे की हे जे फुलं आहे ना 11-12 वाजता उमलतं, एवढं सकाळी उमलत नाही. म्हणलं कळीच ठेवून देऊया कृष्णापाशी, म्हणजे ते उमलेल. पूजा वगैरे छान झाली आणि इतकं छान मी आज पूजा केली होती ना, अगदी मन लावून. आज मलाच असं वाटत होतं की देवांकडे माझ्या पाहत राहावं, इतकं सुंदर माझी पूजा दिसत होती आज.
असं मानलं जातं की या पूजेमुळे घरातील जो काही अंधार नाहीसा होऊन सुखसमृद्धी येते. तसंच इतके दिवस जो पाऊस असतो तर हा गडगडाटी पाऊस असतो आणि याने शक्यतो अंधार होतो. आणि श्रावण म्हणजे सुरुवातच मुळात जे आहे ना हिरवळीने पालवीने होते आणि निसर्गातसुद्धा बदल जाणवतात. त्याचमुळे दीपपूजन जे आहे ना आषाढ अमावस्याला केलं जातं. सकाळची जवळजवळ 8:30 7:45 वाजले होते. माझं सगळं देवपूजा वगैरे झाली होती आणि आम्हाला थोडंसं बाहेर जायचं होतं, कारण श्रावण महिना स्टार्ट होतो आहे आणि घरात माझं जे पूजेचं सामान आहे ना ते बरंचसं संपलेलं होतं. त्याचबरोबर मला फुलं आणि जे काही पूजेसाठी जे सामान लागतं ना ते आणण्यासाठी मला मंडईत जायचं होतं. त्यामुळे आज लवकर उठून सगळं आवरलं मी. ॲक्च्युली आज ना स्वप्नीलचं काम होतं तिकडे आणि तुम्हाला तर माहीतच आहे ओला उबेरचा संप चालू आहे, त्यामुळे मी इकडून ओला वगैरे कोणतेही वाहन करून जाऊ शकत नाही. तर मग त्यांना म्हणले तुम्ही तुमचं काम करा आणि ते झाल्यानंतर वाटलं तर माझं काम करूया, कारण त्याच्यानंतर वेळ नसता भेटला. तर ते बोलले ओके. पण मग आता घरात स्वयंपाक करायला वगैरे खूप वेळ झाला असता, उशीर झाला असता. म्हणलं त्यापेक्षा बाहेरच नाही का मिसळ खाऊन जाऊया. पावसाळा आणि गरम गरम मिसळ खूप छान कॉम्बिनेशन आहे. आणि 2 दिवस झाला ना कंटिन्यू पुण्यामध्ये पाऊस पडतोय. आतासुद्धा जेव्हा मी मिसळ खात होते तर बाहेर खूप पाऊस पडत होता. तर छान मिसळ एन्जॉय केली आमच्या इथेच आणि त्यानंतर मग आम्ही निघालो मंडईसाठी. आई गावावरून आली होती. माझं जे गाव आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये आहे माझं माहेर. आई तिकडे गेली होती 7-8 दिवस, तिकडून आली होती. तिकडून येताना तिने भरपूर सारा जो वानवळा आहे ना, जो माझ्या नातेवाईकांकडून भेटतो तो भेटलेला होता. तिचं चालू होतं की प्लीज मला भेटून जा आणि हे पण घेऊन जा तुझं स्टफ. आणि त्याचबरोबर ना पाऊस येत होता, कान्हाला घेऊन येणं पण थोडंसं रिस्की होतं, कारण मग पावसात भिजला असता. सो कान्हाला मी आईकडे ठेवले आणि त्यानंतर मग मंडईत आले. इथे
किती फ्रुटी पाहिजे? हा, टू.
बाप्पा करा, बाप्पा करा.
फोटो काढाय. हिच्याकडे बघ, हिच्याकडे बघ, हिच्याकडे बघ.
काढू.
दार पुढं करता का?
हसा हसा.
अंधार होईल की. लाईट
हसा हसा हस हसा.
त्यानंतर घरी यायला ना मला जवळपास 3 वाजले होते आणि मी तुम्हाला पटकन माझी छोटीशी खरेदी दाखवते. तर तुळशीबागेमध्ये हे बॉक्स विकायला होते. मला 70 रुपयाला 2 असे भेटले. मोठा बॉक्स 50ला आणि छोटा बॉक्स जो आहे ना त्याने 30ला सांगितलं, पण मी 2 घेतले, त्यामुळे बार्गेनिंग करून 70ला 2 असे घेतलेले आहेत. आणि याच्या खाली मी टिश्यू पेपर अंथरून मग त्याच्यावरती जे काही फुलं आहेत ना ते टाकते. जवळजवळ मी अर्धा किलो फुलं आणलेले आहेत आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ते झाकून ठेवले तर अगदी 15 ते 1 महिनासुद्धा टिकतात. फुलांच्या क्वालिटीवर असतं. अगेन फुलं ताजे असतील तर एक महिनाभरसुद्धा टिकतात. आणि बिलीव्ह मी, माझ्याकडे एक एक महिना फ्रीजमध्ये असतात. I know तुम्हाला असं वाटत असेल की देवपूजेला हीच फुलं वापरायची का, पण ऑप्शन नसतो, कारण माझ्या इथे फुलं तर अजिबात भेटले तर एखादे झेंडूचे वगैरे भेटतात आणि मला देवपूजा करायची म्हणलं तर खूप अशी भरगच्च फुलं लागतात. आणि त्यातल्या त्यात श्रावण महिना असतो, बरेच प्रकारचे उपवास वगैरे असतात, तर लागतात फुलं भरपूर. त्यामुळं मग त्या क्वांटिटीमध्ये मी आणून व्यवस्थित स्टोअर करून ठेवते. त्यानंतर बेल पण भेटला. बेल आमच्या इकडे इतका खराब बेल भेटतो, सगळा किडका बेल भेटतो आणि अनायसे आज मला बेल दिसला. मी त्यांना विचारलं, त्यांनी 20 रुपयेमध्ये एवढा बेल दिला. त्याजवळ विड्याची पानं, कारण कळश पूजेलासुद्धा विड्याची पानं लागतात. सोनचाफ्याची फुलं होती ती पण घेतली होती. हे सगळं या डब्यामध्ये खाली टिश्यू पेपर अंथरून परत मध्ये फुलं वगैरे ठेवून त्याच्यावरती मी परत टिश्यू पेपर ठेवून देते, जेणेकरून पाणी जे आहे ना ॲब्झॉर्ब होऊ नये म्हणून. त्यानंतर काही गजरे पण घेतले होते देवीसाठी, कळश पूजा आणि त्याचबरोबर महादेवासाठी जे आहे ना सोमवारी म्हणलं सगळं जे काय आहे ना आपण पांढरं पांढरं करूया सगळं, कारण महादेवाला सफेद रंग हा खूप प्रिय आहे म्हणून. आणि गजरे पण घेतले होते. हे एवढे गजरे मला 40 रुपयाला भेटले. I know believe वाटत नसेल, कारण इथे जर हे गजरे घ्यायला गेले तर जवळजवळ 100 ते 150 रुपये मला पे करावे लागले असते. तर तेच मंडईमध्ये मला फक्त 40 रुपयाला एवढे सगळे गजरे भेटले. आता श्रावण महिन्यातले सोमवारी पूजा करण्यासाठी मला सफेद वस्त्र हवं होतं आणि मग मी ते घेतलं. हे मला 50 रुपयाला भेटलेलं होतं. आणि त्यानंतर जे पूजेसाठी लागतं लोभान जे आहे ना ते संपलं होतं माझ्याकडे, तर ते घेतलं. तसं मी ऑनलाईन मागवते पण मला एवढा फरक जाणवला नाही म्हणून मग तिथे घेतलं. त्याच्यानंतर अगरबत्तीचंही खूप सारं कलेक्शन होतं, तर त्यामुळे अगरबत्त्या घेतल्या. आणि हे दोन घेतल्यानंतर त्या काकांनी मला हे जे चिकट असं धूप असतं ओलं, तर ते फ्री दिलं त्यांनी. त्याच्यानंतर आईने गावावरून येताना हा लाल ठेचा बनवून आणलेला होता.
लाल जे मिरच्या असतात त्याचा ठेचा असतो ना, हा खूप मला आवडतो. मला ॲक्च्युली स्पायसी फूड खूप आवडतं. भरणीला इग्नोर करा, कारण गावाकडे तशा भरण्या वगैरे भेटत नाहीत. त्याचबरोबर जो हिरवी मिरची आहे त्याचंसुद्धा लोणचं बनवून आणलेलं होतं मम्मीने. हा काळा धोत्रा आहे तो सुद्धा आईने गावाकडून आणला होता. म्हणलं सोमवारच्या पूजेसाठी हा ठेवू म्हणून, आणि तो तिने मला दिला. अगेन भाजी जी आहे ना, तिने पुण्यामधून भाजी खरेदी केली होती आणि ती साफ वगैरे करून मला ठेवली होती. त्याच्यानंतर जे आहे ना, स्वामींचं हे जे आसन आहे ना, ते मला खूप आवडलं. गावाकडून कान्हासाठी जे आहेत ना राख्या पाठवल्या आहेत त्याच्या बहिणींनी, तर त्या आहेत. आणि बाकीचे जे काही भाजीपाला मला हवा होता ना तो भेटला मला, जसं की काकडी, कारलं, कांदा, टोमॅटो, लिंबू वगैरे हे जे काही सामान होतं ना ते मी आणलेलं. आता बाकीचा भाजीपाला काही एवढा डिटेलमध्ये सांगत नाही काय आणि काय प्राईस आणली वगैरे, कारण प्राईस एवढीही कमी नव्हती ते, पण आता माझ्याकडे टाईम नव्हता म्हणून मी तो घेतला. एनिवे, हा जर व्हिडिओ इथेपर्यंत पाहिला असेल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा.